मित्रांनो, आजच्या वीकेंडच्या एपिसोडमध्ये सुद्धा नाही का इथं जान्हवीची वाजविणार आहेत Ritesh दादा आणि नाही का जान्हवी नाही का आज बेहोश पण झालेली आहे. हा मित्रांनो, आता एक Promo समोर आला आहे, तिथे नाही काय अक्षय कुमार आणि त्यांची जेवढी टीम होती ना ते सगळे सगळे स्टेजवर होते, त्यांची नवीन फिल्म जे प्रमोशन करायला आले ते त्यांच्यासमोर सुद्धा नाही का अक्षय आपला Ritesh दादांना नाही बकसले नाही जान्हवीला नाही कोणत्या सदस्याला. जान्हवीची स्पेशल क्लास घेतली, आपल्याला तर माहीतच असेल ते जान्हवी नाही का सोफ्यावर बसून वैभव संघ इरिना संघ इथे नाही का निकीची चुगली करू लागली. निकीला हे म्हणू लागली की निकी नाही काय आपण सगळं काम करता, निकी नाही काय समोर येऊन क्रेडिट घेऊन जाते, आपल्याला काय फळच भेटणार आणि निकी तंबोली नाही का ते सगळे क्रेडिट घेऊन जाते, फक्त त्याची तारीफ होते. मित्रांनो, हे सगळे जे गोष्टी होते ना, जे काही त्याने म्हणली होती ते सगळं नाही का Ritesh दादा आज नाही का निकी तंबोलीला सांगणार आहेत. आणि तर जान्हवी नाही काय नकारू लागले Ritesh दादाला, मी असं म्हणलोच नाही. मग Ritesh दादाने अशी क्लास लावली ना, तू माझ्यासमोर बोल नको, मी खरंच बोलतो. मग मित्रांनो, जान्हवीची एक जमकर क्लास लावली, मग जान्हवी नाही का बेहोशसुद्धा झाली तर Ritesh दादाची क्लास बघून. मित्रांनो, आता घरात नाही का आम्हाला बघायला खूप मजा येणार आहे, कारण घरात नाही का आता जे ग्रुप होता ना निकी तंबोली जान्हवी, त्याच्यात नाही का कुठे ना कुठे आता तूटफूट येते, यानी की मित्रांनो त्यात ग्रुप नाही का तुटायला येते. आता जान्हवीचे जे काही एक्सपोज झाले निकी तंबोली जान्हवीचा काय क्लोज राहते की दूर जाते हे बघायचं आम्हाला नक्की आहे. मित्रांनो, मी तुम्हाला पहिलेच एका एपिसोडमध्ये सांगलो होते, एका व्हिडिओमध्ये सांगलो होते की जान्हवीची आज नाही का क्लास घेणार आहेत आणि जान्हवीने जे काही पाठीमागे बोलले ना निकी तंबोलीच्या ते सगळे नायकात निकी तंबोलीच्या समोर आणणार आहेत Ritesh दादा. आणि तेच झाले आजच्या एपिसोडमध्ये. याच्यासाठी म्हणतो चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला सगळे अपडेट इथे भेटतात.